मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आमच्या लहानपणी एक गोष्ट पुस्तकात वाचली होती आणि आजी आजोबा यांनीसुद्धा सांगितलेली आहे. गोष्ट अशी आहे मंडळी की एक आई आणि एक मुलगा, या दोन आई आणि मुलांची गोष्ट आहे की ज्यामध्ये तो मुलगा शाळेत शिकत असताना त्यांनी पहिल्यांदा शाळेतून एक पेन एका विद्यार्थ्याच्या दप्तरातून चोरून घरी आणला. आणि या आईला माहीत होती की आपल्या मुलाला आपण असा पेन घेऊन दिलेला नाही, पण याच्याकडे हा पेन आहे तर कसा आहे. तर तो आईपासून सुद्धा ती बाब लपवत होता पहिल्यांदा की आपल्या आईला हे दिसलं नाही पाहिजे, आपल्या आईला सहन होणार नाही, आवडणार नाही वगैरे. पण मग दोन तीन दिवसानंतर त्या आईने त्याला विचारलं की का रे, हा पेन कुणाचा आहे? त्याला वाटलं आता आपण आईच्या हाती लागलो आणि आता आईला आपण खरं खरं सांगितलं पाहिजे. त्यांनी सांगितले की माझा तो अमुक एक मित्र आहे, त्याच्या दप्तरातला मी काढून घेतला आहे, चोरला आहे, कारण माझ्याकडे असा सुंदर पेन नव्हता, त्यामुळे तो पेन माझ्याकडे असायला पाहिजे असं मला वाटलं आणि मी तो चोरला. त्यावर त्या आईने त्याला त्याच वेळेस हे सांगितलं असतं की हा पेन आताच्या आता तू जर त्याला परत दे तर त्याने तो देऊन टाकला असता मंडळी. पण त्या आईने त्याला काय सांगितलं, काही हरकत नाही, तुझ्याकडे तसा पेन नव्हता, तुनं तो तसा पेन घेतला, काही हरकत नाही, आण माझ्याकडे ठेवून देतो मी, आणि अजून असे काही असलं तर ते चालू दे. मग तो अशा पद्धतीनं मंडळी पुस्तकाची चोरी, पाट्याची चोरी, लेखणीची चोरी करत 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 वर्गात एक कुविख्यात विद्यार्थी झाला. आणि मग करता करता ते शाळा सोडल्यानंतर तो समाजामध्ये वावरत असताना सुद्धा आपल्याकडे काही वस्तू नाही, इतराकडे जर त्या वस्तू आहेत तर त्या वस्तू चोरून आणायचा, घरी ठेवायचा आणि ते आपल्या भासवायचा. असं करता करता त्याला एक दिवस पोलिसांच्या हाती लागावं लागलं आणि पोलिसांनी त्याला जेरबंद केलं. पोलिसांनी जेरबंद केल्यानंतर त्याच्या आईला समजलं की आपल्या मुलाला पोलिसांनी पकडलं आणि तो आता पोलिसांच्या कठडीत आहे, जेलमध्ये आहे. त्यावेळेस ती आई त्याला भेटायला गेली, पोलिसांना वेळ मागितला आणि पोलिसांनी सांगितले ठीक आहे, तू आई आहेस, तुला भेटायला हरकत नाही, तू भेटली पाहिजे.
तर त्यावेळेस ती आई त्या मुलाला कठड्याजवळ भेटायला जाते, दाराजवळ भेटायला जाते. ते लोखंडी दार असते, त्या लोखंडी दारातून तो त्याच्या आईला म्हणते, तू माझ्याकडे कान कर, मी तुझ्या कानात बोलतो. मग त्याच्या आईला असं वाटते निश्चितच या मित्रांना कोणाला आवाज गेला नाही पाहिजे म्हणून आपला मुलगा आपल्या कानात काहीतरी सांगेल. ती आई त्याच्याकडे कान करते तेव्हा तो मुलगा तिचा अक्षरशः कान दाताखाली घेते आणि तो चावचाव चावते. त्यावेळेस ती आई कल्ला करते, अरे सोड, अरे सोड, अरे सोड, अरे काय करतो, काय करतो, काय करतो. तर बाजूबाजूला असलेले पोलीस ते पाहतात. तोपर्यंत तो जेलमधला मुलगा त्या आईचा कान तोडून टाकलेला असते दाताने त्यानं. मंडळी, त्या मुलाने तो कान तोडणं किंवा त्या आईला कानात सांगणं या मागचा मतितार्थ हा आहे की त्या मुलाला म्हणायचं होतं की ज्या दिवशी मी पहिल्यांदा ते पेन्सिल किंवा पेन चोरला होता त्याच दिवशी मला जर तू म्हटलं असतं की हे असं करू नको तर आज मी या जेलमध्ये नसतो, खितपत पडलो नसतो, काहीतरी मी माझ्या परीनं केलं असतं. आणि या आईने जेव्हा हे पचवून घेतलं त्यामुळे या सर्व बाबीला ही माझी आई जबाबदार आहे, जिच्यामुळे मी एवढा मोठा चोर झालो आणि आज जेलमध्ये आहे. हा त्याचा अर्थ आहे. मंडळी, जळगाव जामोद, आपण मूळ मुद्द्यावर येऊ. जळगाव जामोद प्रकरणामध्ये पूरग्रस्तासाठी आलेल्या चाळीस जवळपास चाळीस कोटी रुपयाच्या निधीमध्ये अडीच तीन कोटीचा भ्रष्टाचार झाला हे उघड झालं. आणि उघड झाल्याबरोबर त्याच्यामध्ये तीन चार कार्य कर्मचाऱ्यांवर कारवाया झाल्या आणि त्या कारवाया केल्या खुद्द त्या तहसीलदार शीतलताई सोलाट यांनी. मंडळी, प्रकरण आज रोजी जवळपास वर्ष होत आहे. आजच्या दिवशी पूर्ण संपूर्ण बारा महिने होत आहेत. तेवीस जुलैला पाऊस आला, तेवीस जुलैनंतर काही जुलै ऑगस्टमध्ये सर्वे झाले, हे झाले, ते झालं. ऑगस्ट सप्टेंबरपासून निधीचं वाटप सुरू झालं. म्हणजे पहिले तीन चार महिने गेले असतील सर्वेमध्ये वगैरे वगैरे, पण जवळपास सात महिन्यानंतरच्या म्हणजे सात आज सात महिने जे त्या कार म्हणजे जिथून निधी वाटप सुरू झाला त्याला आज सहा सात महिने होत सात महिने आठ महिने होत आहेत. ते या काळामध्ये सुरुवाती सुरुवातीला जे काही सर्वे झाले, बनावट सर्वे झाले, आदिवासींच्या गावात जाऊन सर्वे झाले, त्यांची नावं लिहिल्या गेली, त्यांची जमीन गेली नाही पण त्यांचे नावं लिहिल्या गेले, त्यांना प्रलोभन दिल्या गेलं आणि त्यांच्या नावावर पैसे टाकल्या गेले. टाकल्या गेल्यानंतर त्यांच्या नावावर गेलेले पैसे त्याच्याकडून परत मिळावे म्हणून पुन्हा तलाठी मंडलाधिकारी त्यांच्याकडे गेले की तुमच्याकडे चुकून पैसे टाकल्या गेले, ते पैसे तुम्ही बँकेतून काढा आणि आमच्याकडे परत द्या, नाहीतर तुमच्यावर कारवाई होईल. अशा पद्धतीच्या कारवाया आणि त्या गोष्टी जे झाल्या या संपूर्ण बाबीला संग्रामपूरच्या तस माफ करा जळगावच्या तहसीलदार शीतलताई सोलाट जबाबदार आहेत, जबाबदार आहेत. आपले कर्मचारी काय करतात, कसं करतात, हे अशा पद्धतीनं भामटेगिरी करतायत, खोटे नावं लिहितायत आणि आपल्याकडे हे सगळं दप्तर येत असताना येत असताना आपण ते पाहत नाही किंवा आपण पाहून न पाहिल्यासारखं करतो. तर याचा अर्थ त्या कथेतील आई आहेत आमच्या शीतलताई सोलाट, की तेव्हाच जर त्यांनी आड घातलं असतं की असं चालणार नाही, तुम्ही ज्या कोण्या खेड्या गावामध्ये जाऊन, आदिवासी गावामध्ये जाऊन त्यांच्या ज्या ठिकाणी पुराचं पाणी गेलेलं नाही, त्यांच्याकडे शेतीही नाही, त्यांच्या घरालाही काही पाहिजे तेवढा दगा झालेली नाही, तरी पण ते नावं तुम्ही लिहून आले. ते पाच सात गावं आहेत की जे प्रशांत डिक्करांच्या आंदोलनामध्ये सगळं उघड होईल, की तिथं गेल्यानंतर तुम्ही त्यांचे नावं लिहिले आणि त्या लोक लोकांना पुन्हा सांगितलं की नाही तुम्हाला चुकून पैसे आले. चुकून पैसे गेले कसे, टाकले कसे? तुमचीच कर्मचारी तुमचेच कर्मचारी त्यांच्याकडे जाऊन त्यांचं आधार कार्ड, त्यांचं काय अशी नशीन ते बँक पासबुक घेतलं, त्याचे नंबर लिहिले आणि त्या खात्यावर तुम्ही पैसे टाकले, त्या खात्यावर ते पैसे गेले आणि गेलेले पैसे आपण आपल्या काही फायद्यासाठी टाकलेले होते म्हणून त्यांच्याकडे पुन्हा जाऊन त्यांच्याकडून ते पैसे परत मागायचे आणि मग ते लोक तहसीलदारबाईकडे येतात, तहसीलदारबाईला सांगतात की आमचं असं झालं, तसं गेलं, तसं गेलं. मग तहसीलदारबाई म्हणतात की नाही, तुम्हाला त्याचा लाभ घेता येणार नाही, तुमचं काही वाहून गेलं नाही, तुमच्याकडे पूर पाऊस आला नाही, त्यामुळे तुम्हाला ते पैसे परत द्यावे लागतील, ते पैसे त्या खात्यात त्यांच्या टाकावे लागतील, बिलेवारच्या वगैरे यांच्या खात्यात टाकावे लागतील, असं तहसीलदार मॅडम जेव्हा सांगतात त्यावरून आईची भूमिका बाईंनी वठवली असं म्हणता येईल. आणि आज जे काही जेलमध्ये असतील किंवा ज्याच्या मागं पोलिसांचा ससेमिरा असेल, आज उद्या ते जेलमध्ये असतील, चौकशी चालेल, त्या दिवशी हेच गजानन बिलेवार, तेच माटे आणि तो शिशी काय असेल तो कर्मचारी यांना स्वतःला वाचवण्यासाठी म्हणून बाईंना सांगा बाईचं नाव सांगावं लागेल. आणि मग त्या चोर मुलाप्रमाणे तो जसा आईचा कान तोडतो तशा पद्धतीची अवस्था आमच्या जळगावच्या तहसीलदाराची होऊ शकते. त्यामुळे काही बाबींना, काही प्रलोभनांना वेळीच पायबंद जर घातला असता तर असं झालं नसतं. काही ठिकाणी बोलताना लोक हे बोलतात की बरं झालं आमच्याकडे पूर पाणी आला म्हणून यांना कोटी कोटी रुपयाचा भ्रष्टाचार करता आला.
म्हणजे मृत्यूच्या टाळूवरचं, अक्षरशः मृत्यूच्या टाळूवरचं लोणी खाणारे लोक त्या जळगाव जामोदमध्ये आहेत. अरे कुणाचा तोटा झाला, कुणाचं काय गेलं, कुणाचं काय वाहून गेलं, किती वाहून गेलं, त्याचं काय हानी झाली असेल, त्याच्या घरी जाऊन त्याचं सांत्वन करण्याऐवजी त्याच्यासाठी आलेला सांत्वनपर निधी अशा पद्धतीनं आपण जर ओरबडला असेल तर नियती माफ करणार नाही मंडळी. आज रोजी खामगाव शहरामध्ये एका तलाठ्याचा असलेला एवढा मोठा बंगला की जो जिल्हाधिकाऱ्याचा स्वतःच्या मालकीचा वाटतो. ठीक आहे, दोघेही पती पत्नी नोकरीवर आहेत, उत्पन्नाचं स्तोत्र बरं आहे, पण तरी तो आता डोळ्यात भरतोय लोकांच्या. उद्या तहसीलदार मॅडमचे सुद्धा काही असे जे काही मालमत्ता असेल ते सुद्धा डोळ्यात भरेल. ती बापदाद्याची असेल तरी लोकांना असं वाटेल की नाही, याच्यातूनच कमावलेली आहे. म्हणून मी कुठेतरी वाचलेलं आहे की हराम से कमाया हुआ, हराम से कमाया हुआ एक एक पैसा आतडिया फाड़ के बाहर आता, बाहर बाहर आता, फाड़ के बाहर आता. हरामाने कमावलेला पैसा तुमचे आतडे फाडून टाकते आणि मग तुम्ही कुठलेच राहत नाही. मंडळी, या परिस्थितीमध्ये खरंच ज्यांची अवस्था खराब आहे, ज्यांचा घरातून तुरातून पाहून गेलं, पाऊस गेलं, शेत खरडून गेले, डबल मशागत केली, पुन्हा ती शेती तळहातासारखी तयार केली आणि त्यावर पुन्हा उदरली उदरनिर्वाह सुरू केला, त्या तमाम पूरग्रस्तांना मी दहा वेळा नमस्कार करतो की तेच बळीराजे पुन्हा उभे राहिले आणि हे भडवे की ज्यांनी त्यांच्यासाठी आलेली मदत खाऊन गब्बर झाले आणि आज उद्या परवा हे सर्व उघडे पडतील एवढं सांगायला मला काहीच भीती वाटत नाही. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. तुम्हाला आवडलं लाईक करा, शेअर करा. पुन्हा उद्या भेटतोच.